आज जगात भारत देशाचे नाव सर्वात प्रगतिशील देश म्हणून घेतले जाते. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने देशाचे नाव मोठे करण्याचे काम केले आहे. माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचे प्रतिपादन. लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ निलंगा तालुक्यातील अनसरवाडा येथील उपस्थित नागरिकांशी आमदार निलंगेकर हे बोलत होते. ही निवडणूक देशहिताची व स्वाभिमानाची आहे. आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने देशाचे नाव मोठे करण्याचे काम केले आहे. राष्ट्रहिताबरोबरच जनतेला आत्मनिर्भर करण्याचे काम मोदी सरकारने केले आहे. आदरणीय मोदीजींनी केलेल्या कामाचा सर्व लेखाजोखा मतदारापुढे आहे. गेल्या पासष्ट वर्षाच्या काँग्रेसच्या काळापेक्षा अधिक गतीने विकास कामे या सरकारने केली आहे. मोदी सरकारने महिलांना व शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी संकल्प केला आहे. धोरणात्मक बदल करून आर्थिक क्रांती घडवून आणण्यासाठी मोदी सरकार काम करत आहे. येणाऱ्या सात मे रोजी मतदान करून पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना निवडून आणू, असे आवाहन यावेळी माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिलिंद लातुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पंडित धुमाळ, मनसेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख सुधीर पाटील, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, निलंगा विधानसभा प्रभारी दगडू साळुंके, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव मम्माळे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष वाघमारे, प्रशांत पाटील जावळेकर, माजी सरपंच अंगदवार माने, धनराज माने, दत्ता मोहळकर, सिद्धेश्वर बिराजदार, भाजप महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष उमाताई मोरे, संध्याताई पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.